Maharashtra विधानसभा निवडणूक 2024चं मतदान पार पडलेलं आहे, exit poll बाहेर आलेले आहेत आणि त्यामुळे आता जे काही 2 दिवस उरलेले आहेत त्यामध्ये अंदाजांना महापूर आलेला आहे. काय होईल, महायुती का महाविकास आघाडी, अपक्षांची किती मदत लागेल, महाविकास आघाडीमध्ये इन फायटिंगमुळे काही तोटा होईल का, महायुतीचा करिश्मा विशेषतः भाजपचा मराठवाडा विदर्भामध्ये फटका बसणार आहे का, सोयाबीन उत्पादकांचा रोष, जरांगे पाटलांचं आंदोलन, एक नाही अनेक मुद्दे आहेत आणि या अनुषंगाने अनेक मुद्दे उपस्थित केले जात आहेत की कोणाचा परफॉर्मन्स कसा असेल. त्याच्या जोडीला जे पोल एक्झिट पोलचे आकडे ते सुद्धा जरा गोंधळात टाकणारे आहेत. काही पोलमध्ये काहीच्या काही रेंज आहे, साधारणपणे 5 ते 10 जागा वर खाली असू शकतात हे समजण्यासारखं आहे, जे स्टॅटिस्टिकली संख्याशास्त्रीय दृष्ट्या सुद्धा योग्य आहे. पण काही पोलमध्ये चक्क 20-20 30-30 जागांची रेंज पकडली गेलेली आहे. त्यामुळे हे पोल सुद्धा जरा पॉलिटिकली करेक्ट वागायचा प्रयत्न करतायत का असा प्रश्न आहे. आणि त्याच्या जोडीला महाविकास आघाडी सुद्धा तितकीच जोरदार फाईट देऊ करते असं सुद्धा अनेक एक्झिट पोलमध्ये दाखवलेलं आहे. काही एक्झिट पोलने तर महाविकास आघाडीचं यशही वर्तवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर 23 तारखेला जो कुठला निकाल येईल त्यामुळे काय काय संभावित पर्याय असू शकतात Maharashtra च्या राजकारणात याच्याबद्दल अंदाज आपला आपला सगळ्यांचा आहे, तर आपला सुद्धा अंदाज. त्यामुळे हा जो या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MaxMaharashtra, बायोस्कोप मराठी आणि अन्य Maharashtra तल्या स्वतंत्र प्रवृत्तीच्या डिजिटल वृत्तमाध्यमांच्या सहकार्यानं जो हा प्रोजेक्ट आम्ही घेतलेला आहे, ज्याचं महाकव्हरेज सध्या सुरू आहे, त्यामध्ये एक आपला सुद्धा छोटासा वाटा आणि त्यासाठीचा हा माझा ओपिनियन पीस. नमस्कार, मी प्रसन्न जोशी आणि मी बोलणार आहे 23 तारखेच्या निकालानंतर त्याचे जे 10 पर्याय आहेत, 10 का दम, ते 10 पर्याय मी सांगायचा प्रयत्न करतोय की काय काय कॉम्बिनेशन होऊ शकतं. आणि हे अंदाज आहेत ज्याप्रमाणे 23 तारखेपर्यंत आपला सगळ्यांना वेळ काढायचा आहे, त्या दृष्टीने त्यातल्या त्यात लॉजिकल अंदाज जे असू शकतात ते मांडायचा मी प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर का महायुतीचं सरकार येणार असेल तर अर्थातच तिन्ही पक्षांना तेवढ्या जागा मिळणार, म्हणजेच 144चा मार्क क्रॉस होणार आणि सरकार येणार. म्हणजे मग सरकार आलं की संपला विषय, सरकार आलं की सरकार आलं. त्यामुळे त्या अर्थानं पहिला ऑप्शन असा की महायुतीचं सरकार. पण यामध्ये एक छोटा रायडर आहे. तो रायडर असा, डिस्क्लेमर असा की जर का भाजपच्या जागा ज्या बहुतांश सगळ्या सर्वेजमध्ये 100च्या खाली आहेत, तसं जर का झालं तर ती भाजपची विकासातली पिछेहाट अशा प्रकारे म्हणावं लागेल. अनेकदा असं पण होतं की तुमचा विकास जर उंचावतोय पण तुमचा विकास जर गेल्या काही वर्षामध्ये जितका वाढत होता त्या तुलनेत उणावला असेल तर तो विकास असून सुद्धा उणावलेला विकास अशा प्रकारे विचित्र पॅराडॉक्स तयार होतो, तसा तो भाजपला सहन करावा लागू शकतो. आणि त्यामुळे भाजपमध्ये थोडं चिंतेचं वातावरण आत्तापासून असेल की जर का समजा जागा येणार असेल तरीसुद्धा जर का आपल्या जागा कमी झाल्या तर मात्र पक्षांतर्गत खळबळ माजू शकते. मग पुन्हा बाहेरून आलेले सध्या जे प्रस्थापित तिकीट वाटप, कोणी निर्णय घेतले, काय झालं, या सगळ्या बाबतीतले वाद उफाळून येऊ शकतात, ज्याचे परिणामसुद्धा नंतरच्या काळात दिसू शकतील. याला आणखी एक जोडून मुद्दा असा की जर का स्ट्राईक रेट याच्या हिशोबाने एकनाथ शिंदेच्या जागा जास्त असल्या, त्या अर्थातच भाजपपेक्षा कमीच असणार आहेत, पण स्ट्राईक रेटच्या बाबतीत जास्त असल्या तर शिंदे हे महायुतीतले कमी जागांचे असून सुद्धा नेतृत्व करणारा चेहरा आहे असं यामुळे दिसतं. एक प्रकारे ते मॅन ऑफ the match ठरतील. त्यामुळे जागा जरी जास्त असणार असतील टेक्निकली भाजपच्या तरी सुद्धा शिंदे हा महायुतीचा चेहरा आहे आणि याद्वारे एक आणखी वास्तव, थोडं टोचणारं वास्तव समोर येईल, ते असं की भाजपला झालेल्या फायद्यामध्ये एकनाथ शिंदेचा रोल त्यांच्या, आणि तो जागांच्या संदर्भातला नाहीये, वोट किती ट्रान्सफर झाले त्याचा नाहीये, पूर्ण भाजपाच्या अखत्यारीतल्या जागा असल्या तरी सुद्धा एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यामुळे हे वातावरण तयार झालं का महायुतीच्या बाजूचं? कारण मधल्या काळात किती घटना घडत होत्या. बदलापूर म्हणू नका, सिंधुदुर्गाला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा विषय म्हणू नका, तुम्ही धारावी अदानी म्हणू नका, तुम्ही सोयाबीनचा मुद्दा सांगू नका, असे असंख्य मुद्दे ते विनोद तावडेंचं कथित नोट फॉर वोट प्रकरण किंवा जे काही पैसे देण्याचा प्रकार झाला, कथितरित्या मी असं म्हणतो कारण अजून काही सिद्ध झालेलं नाहीये, या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा जर का वातावरण अनुकूल राहिलं असेल तर ते शिंदेमुळे राहिलं का असं तेव्हा लक्षात येईल जर का सक्सेसचा स्ट्राईक रेट भाजपच्या 150 जागांच्या अगेन्स्ट किती जागा मिळतात आणि एकनाथ शिंदेना त्यांच्या जागांच्या अगेन्स्ट किती जागा मिळवता येतात. त्यामुळे हा मुद्दा आपला पहिला असेल. अजित पवार यामध्ये गृहीत आहे की अजित पवार हे तिसऱ्या क्रमांकावर असतील, त्यामुळे ते आपण ज्याला आपण म्हणू रिसर्चर्स बायस नावाचा शब्द आहे तसा तो माझा बायस आहे की अजित पवार हे तिसऱ्या क्रमांकावर असतील, त्यांची तुलना ही आणखी पुन्हा वेगळ्या प्रकारे शरद पवारांविषयी करावी लागेल, तो आपला पुढे मुद्दा येणार आहे. हा झाला पहिला ऑप्शन. <coughs> दुसरा मुद्दा आहे मविआ सरकार. पुन्हा एकदा सिंपल 145चा मार्क क्रॉस झाला, मविआचं सरकार येणार. यामध्ये हे गृहीतक आहे काँग्रेसच्या जागा सर्वाधिक असतील, दुसऱ्या क्रमांकावरती राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि तिसऱ्या क्रमांकावर उद्धव ठाकरे असतील. सर्वेचा आधार घेऊन सांगायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस यावेळी 50च्या आसपास जाऊ शकते असा तो आकडा आहे. उद्धव ठाकरे मात्र 40-45च्या आतच कुठेतरी असतील असा अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेस मात्र 60-70 आणि काही ठिकाणी 75-80च्या घरात जाताना दिसते, पण 60-70च्या बाबतीत बऱ्यापैकी म्हणजे सगळ्यांचा ॲव्हरेज आपण काढला तर तो दिसतोय आणि अशा प्रकारे ती सत्ता स्थापन होईल. याच्यामध्ये काही ठिकाणी अपक्ष वगैरे घेतले जाईल हे आपण सगळं गृहीत धरलेलं आहे. मविआ सरकार आलं तर मी जसं म्हणालो तसं आकडा जोडला, सरकार आलं, विषय संपला. पण इंटरनली काय होईल हे पुन्हा बघावं लागेल. हे जेव्हा निवडणूक होत होती तेव्हा सुद्धा अनेकदा शिवसेना आणि काँग्रेसमधले क्लॅशेस उघडपणे बघायला मिळत होते. जागांच्या वाटपाच्या बाबतीत संजय राऊतांनी एकदा तर अशी सुद्धा टीका केली की काँग्रेसचं प्रादेशिक नेतृत्व निर्णय घेण्यास सक्षम नाही.
आणि या पलीकडे सुद्धा काँग्रेसमधल्या तुम्ही जर का महाविकास आघाडीच्या गेल्या 3-4 महिन्यातल्या बातम्या पाहिल्या तर त्यामध्ये सदैव काँग्रेस आणि शिवसेनेचं इनफायटिंग झालेलं आहे. काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये प्रादेशिक पातळीला गोंधळ झालेले आहेत किंवा वादावादी झालेले आहेत. राष्ट्रवादी नेहमी शांत राहिलेली आहे. जर का महाविकास आघाडीला बहुमत मिळेल आणि सत्ता आली तरी सुद्धा दोन गोष्टी आता पुढच्या महत्वाच्या आहेत. मुख्यमंत्रीपद जर का शिवसेनेकडे आलं, जे होण्याची शक्यता कमी आहे, तर शिवसेना शांत राहील. नाही आलं आणि जर का ते मुख्यमंत्रीपद, आता परत दोन गोष्टी, राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं तरी शिवसेना शांत राहील. आणि आता पुढचा मुद्दा, जर का मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे गेलं तर मात्र शिवसेना ही महाविकास आघाडीतली एक दुखरी नस ठरू शकते. ती काँग्रेसला स्वस्थ चित्ताने हे सरकार चालवू देईल किंवा अशा प्रकारे चालेल असं मला वाटत नाही. त्याचा इतिहास आहे. भाजप जो त्यांचा हिंदुत्ववादी पक्ष मित्र सहकारी होता इतक्या वर्षांपासून, ज्याचं सगळी मैत्री फाटली ती गेल्या काही वर्षात, तरी सुद्धा एवढे वाद होत होते. इथे तर काँग्रेस हा पूर्णतः वेगळाच पक्ष आहे. लक्षात घ्या, महाविकास आघाडीचं इंजिनिअरिंग जेव्हा होत होतं शरद पवारांकडून तेव्हा मित्रपक्ष होते राष्ट्रवादी आणि काँग्रेस, आणि शिवसेनेशी संबंध आला राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा, काँग्रेस शिवसेना नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस एक्सपान्शन मोडमध्ये जर का गेली या विजयानंतर आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर, तर ते सरळ सगळं सर्वाधिक आव्हानात्मक ठरेल शिवसेनेला आणि शिवसेनेची ती चुळबुळ ही सत्तेच्या या काळात बघायला मिळेल. त्यामुळे तो हा सत्तेचा कार्यकाळही पूर्ण करतील ते, पण तो खूप वादळी ठरेल इतका की काही वेगळ्या घटना सुद्धा त्याच्यामध्ये घडू शकतात. मग तो काहीही असू शकतात, म्हणजे त्याचा एक वेगळा पुन्हा व्हिडिओ करावा लागेल. शिवसेना बाहेरच येईल का, मग शिवसेना अजित पवार आणि एकनाथ शिंदे असं काहीतरी होईल का, किंवा भाजप वगैरे काहीतरी मुद्दा हिंदुत्वाचे. मी अनेकदा माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की शिवसेनेने हिंदुत्व सोडलेलं नाही. अनेकदा ते भाजपच्या कार्यकर्त्यांना चुचकारतात. उद्धव ठाकरे अनेकदा RSS बद्दल चांगलं बोलतात, काँग्रेस बोलत नाही, राष्ट्रवादी बोलत नाही. त्यामुळे या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. हाच होता मविआ सरकारबद्दलचा अंदाज. तिसरा अंदाज आहे आपला भाजपच्या जागा कमी आणि महायुतीचं सरकार आलेलं आहे असं आपण धरून चालू, किंवा काही असेल, पण प्रामुख्यानं हाच अंदाज आहे. त्याच्यामध्ये आणखी पुन्हा छोटे मोठे परत कॉम्बिनेशन्स करता येतील. पण जर का महायुती सरकारमध्ये भाजपच्या जागा कमी असतील आणि सगळा आकडा सगळ्यांचा म्हणून 130-35 असा काहीतरी आहे, भाजप कुठेतरी 70-80, 80-85, 90मध्ये आहे आणि सरकार आलेलं असेल, तर ते सरकार 2029 पाहणार नाही. त्या सरकारच्या आधीच, म्हणजे पाहणार नाही म्हणजे ते 2019 पर्यंत थांबतील असं मला वाटत नाही. माझा असा अंदाज आहे या बाबतीत, अंदाज आपला आपला कार्यक्रमाचं नाव आपण म्हटलेलं आहे की भाजप मध्यावधीला सामोरं जाईल. आणि अमित शहानी यापूर्वी स्पष्ट केलेलं की यापुढे मात्र 2029ला भारत 100% सामोरा जाईल. आणि त्याची गरज कारण अशी आहे की सगळी जी विविध प्रकारची जबाबदाऱ्या भाजपनं आपल्या खांद्यावरती घेतलेल्या आहेत, काही ओझी आहेत, काही जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे पक्षाच्या वाढीवरती तर मर्यादा येतेच आहे, शिवाय सत्ताही नीट मिळत नाही, ज्याच्यासाठी ॲडजस्टमेंट करायच्या आणि शिवाय शिव्या मात्र सगळ्या खायच्या.
माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये त्याचंही विश्लेषण केलेलं आहे की दरवेळी लाडकी बहीणचा चेहरा शिंदे बनतात, पण त्याचवेळी बदलापूर एन्काउंटरच्या बाबतीत खलनायकाचा चेहरा साधारणपणे गृह खात्याकडे कसा जाता येईल देवेंद्र फडणवीसांकडे, असं का होतं दरवेळी? अन्य कुठल्याही बाबतीत काही गोष्टी दिल्या की मराठा आंदोलन देवेंद्र फडणवीस, पण बाकी कल्याणकारी कुठले इतर प्रकल्प किंवा काय विकासाचा चेहरा, गरिबांचे मसीहा कोण, एकनाथ शिंदे, असं का होतं? तर या सगळ्याचा विचार तिकडे होऊ शकतो आणि मध्यावधी येऊ शकते 2027च्या आसपास जर का महायुती सरकार काठावर बहुमत आलं आणि त्यामध्ये जर का भाजपाच्या जागा 80-85 असतील तर हे सरकार 2029 पर्यंत थांबणार नाही, भाजप मध्यावधीला सामोरं जाईल. तिसरा पर्याय, अजित पवार आणि शरद पवार. मी जेव्हा बायोस्कोप मराठीसाठी प्रकाश आंबेडकरांची मुलाखत घेतली होती त्यावेळी बाळासाहेब असं म्हणाले की तुम्ही शरद पवार आणि अजित पवारांना एक युनिट माना, आणि पुढे जाऊन तर त्यांनी मोठाच बॉम्बगोळा टाकला की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेना सुद्धा एक युनिट माना. म्हणजे याचा बोलण्याचा अर्थ असा होता की या सगळ्यांच्या जागा एकत्र केल्या पाहिजेत. त्यांच्या बोलण्यामधलं तथ्य मला शरद पवार अजित पवारांच्या बाबतीत जास्त प्रकर्षानं वाटतं. जेवढी कटुता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये आहे तेवढी कटुता तितक्या प्रमाणातली शरद पवार अजित पवारांमध्ये जाणवत नाही. आजही अगदी लपून छपून कशाला, जवळपास उघडपणे बोललं जातं की अजूनही यांच्यामध्ये काही ना काही एक कम्युनिकेशन आहे. या पार्श्वभूमीवरती लक्षात घ्या, जर का अजित पवारांना आपण अगदी कॉन्झर्वेटिव्ह आकडा देऊया, 20-25 जागा जर का मिळाल्या आणि शरद पवारांच्या आपण अंदाजे धरून चालतोय 50च्या घरामध्ये 10 जागा पुढे मागे, तर हा सगळा आकडा 70च्या घरात जातो आणि 70 हा आकडा खूप मोठा आहे. हा बहुमताच्या आकड्याच्या अर्धा आकडा आहे आणि हे एकदा जर का लक्षात घेतलं तर काहीही शक्य आहे. आता लक्षात घेऊया आपण, अजित पवार शरद पवार 70चा आकडा, 10 जागा पुढे मागे, हा आकडा महायुतीमध्ये अजित पवार वापरू शकतात डॉमिनेट करायला, हा आकडा शरद पवार वापरू शकतात महाविकास आघाडी डॉमिनेट करायला, हा आकडा शरद पवार अजित पवार म्हणून एक अतिशय तिसरं समीकरण जन्माला घालण्यासाठी वापरू शकतात, ज्यामध्ये कदाचित उद्धव ठाकरे शरद पवारांकडून, कारण त्यांनी शरद पवारांनी सर त्यांना काँग्रेस बरोबर आणलं होतं, आणि इकडे एकनाथ शिंदे हे अजित पवार एकनाथ शिंदेना घेऊन येतील आणि एकनाथ शिंदे अजित पवार शरद पवार उद्धव ठाकरे असं अतिशय वेगळं कॉम्बिनेशन बघायला मिळू शकतं, अशक्य काही नाही आहे. त्यामुळे याही शक्यतेकडे आपण लक्ष ठेवूया. तर हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा, मविआ नाही आणि सेना बाहेर. म्हणजे काय की जर का महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही, आणि हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, जर का जसं मगाशी मी भाजपबद्दल सांगितलं की जर का पुरेशा जागा मिळाल्या नाही तर भाजप स्वतंत्र जाईल, ती महायुती तुटणार नाही, पण भाजप म्हणेल आपण सगळं स्वबळावरती लढूया. मविआच्या बाबतीत मात्र वेगळं होईल. मविआचं जर का सरकार आलं नाही, म्हणजे पर्यायानं त्यांना जागा तेवढ्या भरल्या नाही, तर इनफायटिंग खूप बघायला मिळेल आणि खापर एकमेकांवरती फोडलं जाईल काँग्रेस आणि शिवसेनेच्या. आणि या सगळ्यामध्ये शिवसेनेला स्वतःचा धोरणात्मक विचार करावा लागेल की आपण कोण आहोत, आपण एक हिंदुत्ववादी पक्ष आहोत की आपण आणखी एक सेक्युलर पक्ष आहोत, आणि महाविकास आघाडीमध्ये आपलं स्थान तरी काय. आणि हे लक्षात घेतल्यानंतर असा निर्णय होऊ शकतो की महाविकास आघाडीतून On good notes may be, पण शिवसेना वर्षभराच्या आत बाहेर पडेल हेही शक्य आहे. त्यामुळे शिवसेना बाहेर पडेल. आता यानंतर खूप आणखी शक्यतांबद्दल बोलावं लागेल. मग शिवसेना काय स्वतंत्र राहणार का, महायुतीबरोबर जाणार का किंवा काय, या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. आणि हेही तितकंच शक्य आहे की शिवसेना इतकं स्वतःला एकटं पाडून घेईल का, कारण काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोडली की शिवसेनेला कोण उरतं. पण तरी सुद्धा शक्यता म्हणून ही नाकारता येत नाही की शिवसेना आणि काँग्रेसचं काय करायचं. आता यामध्ये मगाशी मी आधीचा एक दौरा तुम्हाला हे सांगितलाच होता, शरद पवार उद्धव ठाकरे, अजित पवार एकनाथ शिंदे असं काही कॉम्बिनेशन, तर ते त्या दृष्टीने बघावं लागेल. सहावा आपला मुद्दा आहे शक्यता, अंदाज आपला आपला. मविआ जरी टिकली, सरकार आलं असं धरून चाला तुम्ही, नाही टिकली तर प्रश्नच मिटला, मग तर मी जे सांगू पाहतोय ते तर 100% होईल. पण मविआ समजा टिकली तरी सुद्धा आताच्या जागांची जी सगळी घासाघीस झाली ती पाहता महापालिकेच्या बाबतीत मात्र शिवसेना म्हणू शकते, सगळ्या महापालिका किंवा ॲटलिस्ट मुंबईच्या बाबतीत. मी पुन्हा म्हणतो, महाविकास आघाडी पूर्ण टिकेल, महापालिकांनाही सामोरं जाईल. मुंबईच्या बाबतीत मात्र शिवसेना म्हणेल की आम्ही स्वतंत्र लढणार, आपण हवं तर मैत्रीपूर्ण लढत करू किंवा काही करू. अर्थात ही शक्यता जरा कमी आहे या अंदाजाच्या बाबतीत, कारण समोर भाजपचं तगडं आव्हान आहे, शिंदे आहेत आणि ही रिस्क भाजप उद्धव ठाकरे घेतील का? पण जर का खरंच तेवढा निकराचा लढा आतला चालू असेल महाविकास आघाडीतला काँग्रेसबरोबरचा, शिवसेना आणि काँग्रेसचा, तर शिवसेना हा विचार करू शकते मुंबई महापालिकेच्या बाबतीत. आता सातव्या मुद्द्यावर येतो आपण, महायुती आणि पवार. लक्षात घेऊया आपण 2014ला पवारांनी न मागता पाठिंबा दिला होता. त्याचं ते कारण अनेकदा सांगतात की आम्हाला शिवसेना बाहेर पडते काय चेक करायचं होतं आणि जे यशस्वी ठरलं वगैरे वगैरे. शेवटी कशाला कोणतेही कारण दिलं जाऊ शकतात आणि ते मान्य करावं लागेल, त्याला काही पर्याय नाही आहे. पण जे काही असो, तेव्हा न मागता पाठिंबा दिला होता आणि शरद पवारांचं अधिकृत विधान तेव्हा हे होतं की राज्य सरकारवरती आर्थिक बोजा आहे आणि आता पुन्हा अस्थिरता नको, पुन्हा निवडणूक नको, म्हणून आम्ही बाहेरून पाठिंबा देतोय. जर का अशीच वेळ आली की महायुतीला गरज आहे जागांची, आता याच्यात हे आपण धरतोय की अपक्ष धरून सत्ता स्थापन होत नाहीये, एक स्थिर ब्लॉक हवा आहे मदतीसाठी, तर असं होऊ शकतं की आता हे अशक्य पातळीचं आहे की शरद पवार सरळ म्हणतील महाविकास आघाडी बाजूला राहिली आणि माझा पाठिंबा देतो, बाहेरून पाठिंबा देतो, सरकार स्थापन. पण असं होणार नाही, मला स्वतःला ते मान्य नाही. पण एक होऊ शकतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं सरकार आणि मुख्यमंत्री जयंत पाटील, त्याच्याबद्दल पुन्हा एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल, पण जयंत पाटील हे महायुतीमध्ये सगळ्यांना पटू शकतील असे, भाजपला पटतील असे आणि राष्ट्रवादीमध्ये सध्याचे सगळ्यात लायक मुख्यमंत्रीपदाचे कॅन्डिडेट आहेत. कारण सुप्रिया सुळेंनी कधी स्वतःची महत्वाकांक्षा अशी जाहीर केलेली नाही आहे आणि आताच्या एका विशिष्ट परिस्थितीला तोंड देण्यासाठी जयंत पाटील जास्त योग्य चेहरा ठरतात. उद्धव ठाकरेंचे त्यांचे थेट चांगले संबंध राहिलेले आहेत बालमोहनपासूनचे. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी सत्तेमध्ये, आणि भाजप आणि हे राष्ट्रवादी सत्तेमध्ये त्यांना जॉईन होणार शिंदे आणि अजित पवार आणि भाजप बाहेरून पाठिंबा देईल. यासाठी, कारण शरद पवारांना चालणार नाही की भाजप आणि आपण सगळे मांडीला मांडी लावून सत्तेत आहोत, आणि अशावेळी काँग्रेस आणि शिवसेनेला बाजूला ठेवण्यासाठी भाजप या सरकारला बाहेरून पाठिंबा देईल. लक्षात घ्या, शरद पवारांची राष्ट्रवादी सरकारमध्ये त्यांचा मुख्यमंत्री, सपोर्टच्या ज्या आता 144 आमदारांचा आकडा जो गाठला पाहिजे त्यासाठी अजित पवार, शिंदे आणि भाजपचा बाहेरून पाठिंबा. शिंदे अजित पवार सरकारमध्ये भाजप सरकारच्या बाहेरून पाठिंबा, आणि अशा प्रकारे सरकार स्थापन होतं. सेक्युलरिझम कायम राहतो. महाविकास आघाडी जरी त्या अर्थाने डिसअसेंबल झाली असली तरी सुद्धा शरद पवारांनी ती तोडलेली नसेल, सरकार स्थापन करणं गरजेचं होतं. एकनाथ शिंदेंचं महाविकास आघाडीशी काहीही कधीही अडचण आलेली नाहीये, कधी कोणी शिंदेंवर टीका केलेली नाहीये उद्धव ठाकरे सोडता काँग्रेसकडून. त्यामुळे अशा सगळ्या शक्यता आपण जर का बघितल्या तर याही गोष्टी अशक्य नाही आहेत. यानंतरचा मुद्दा आहे नववा हा पुढचा मुद्दा आहे भाजप विरोध. एक लक्षात घेऊया आपण, सध्या महायुतीच्या बाबतीत बोलूया आपण. भाजपच्या भरपूर जागा याव्यात, भाजपचा मुख्यमंत्री व्हावा असं अजित पवारांना वाटत असेल का? एकनाथ शिंदेना वाटत असेल का? कारण भाजपची ताकद जर का जोरदार झाली तर अर्थातच त्यांना महायुतीतलं धाकटेपणच ठेवावं लागेल. आणि एकनाथ शिंदे आता सत्तेच्या ज्या पातळीला गेलेले आहेत, राजकारणात इतके पुढे गेलेले, त्यांना आता माघार घेणं शक्य नाही. अजित पवारांना सुद्धा पुढेच जायचं आहे, कारण शरद पवारांच्या तुलनेत त्यांना त्यांची सत्ता, अस्तित्व आणि स्वतःचा प्रभाव वाढवायचा आहे. अशावेळी भाजपचा मुख्यमंत्री व्हावा, भाजपच्या जागा वाढवाव्यात असं या दोघांना खरं मनातून वाटत असेल का, याबद्दल शंका असायला हरकत नाही. महाविकास आघाडीला तर भाजपबद्दल प्रेम असायचं काहीच कारण नाही. उद्धव ठाकरे तर अगदी दातोट खाऊनच टीका करतात भाजपवर, काँग्रेस राष्ट्रवादीचाही काही मुद्दा नाही. अशा वेळी भाजप विरोध या कारणासाठी महाविकास आघाडी, शिंदे आणि अजित पवार यांचं एक गणित तयार होऊ शकतं. आता ते कसं होईल, मग कोण बाहेरून पाठिंबा देणार, कोण सत्तेत सहभागी होणार, मग ठाकरे शिंदे कसे काय एकत्र येणार, हे सगळे मुद्दे आपल्याला आपल्यासमोर येऊ शकतात. पण हा मुद्दा भाजप विरोध नावाचा आणि भाजपचं मोठं काही व्हायला नको या एका सेन्सद्वारे विचार होऊ शकतो, केला जाऊ शकतो. असा विचार एकेकाळी जो काँग्रेसी विरोधाचा राजकारण होतं, काँग्रेस विरोधाचं अख्खं राजकारणच होतं, स्कूल होतं अख्खं, आणि त्यांची इतका तो प्रखर काँग्रेस विरोध होता की त्या पिढीचे राजकारणी शेवटपर्यंत काँग्रेस विरोधी राहिले. तर असं आपल्याला बघायला मिळू शकतं. यानंतरचा मुद्दा आहे की मविआ आली तरी काँग्रेस फुटू शकेल का? आता इथे भाजपकडे आपल्याला वळायला हवं. जर का महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी महायुती स्वस्थ बसणार नाही, त्यातही भाजप स्वस्थ बसणार नाही. भाजपचं जे गेल्या काही वर्षातलं राजकारण आपण देशभरातलं पाहिलेलं आहे, अशा वेळी आपल्याला आठवत असेल शेवटच्या क्षणी काँग्रेस फुटणार नाही फुटणार नाही म्हणता म्हणता अशोक चव्हाण बाहेर पडले आणि भाजपमध्ये गेले. काही आमदारांनी विधान परिषदेच्या वेळी कसं क्रॉस वोटिंग केलं तेही आपण बघितलं, काँग्रेसने त्यांच्यावर कारवाई केली. आणि या बाबतीमध्ये काँग्रेसला प्रदेश लेवलला शरद पवारांसारखा, उद्धव ठाकरेंसारखा असा बांधून ठेवणारा नेता नसल्यामुळे इथे आमदार फुटू शकतात. आता ते अगदी <coughs> काँग्रेसमधून एकदम 50-50च फुटतील, एक तर मुळात जागाच त्यांच्या आपण साधारण 60-70च्या घरात मानतोय आणि भाजप महायुतीला जागा कमी पडल्या तर त्या 20-30च्या घरात असतील, 20 ते 30च्या घरात 10 जागा पुढे मागे. अशा वेळी काँग्रेसही फुटू शकते आणि मग बायपोल घेतल्या जाऊ शकतात, कारण त्यांच्या तिकडे विनॅबिलिटी असेल तर. तर या काही शक्यता इथे बघायला मिळतात. आणि आणखी एक अतिशय म्हणजे हे आता खरंच नुसता अंदाज नाही, तर हे केवळ आपण म्हणू केवळ एक अंदाजपंच आहे आणि काय काही अशक्य काही शक्य असं नाही म्हणून म्हणतो, म्हणून फार क्वचित वेळा का होईना पण भाजपनं संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की आमचे काय त्यांच्याशी व्यक्तिगत भांडणं नाही आहेत, आमचे योगी आणि मोदींच्या कामाबद्दल तर आमचं कौतुकच आहे, पण त्यांच्या या गोष्टी आहेत, त्यांच्या त्या गोष्टी आहेत. राहुल गांधींचा जेवढा स्पेसिफिक आघात असतो मोदी अदानी या मुद्द्यांवरती तेवढा शिवसेनेचा नसतो. आत्तासुद्धा भाजपच्या बाबतीत काही जणांचे जे आक्षेप ते प्रामुख्यानं फडणवीसांच्या आक्रमक राजकारणाच्या बाबतीतले आहेत, भाजपबद्दलच असतील अशातला भाग नाही. आणि यामुळे जो दहावा मुद्दा विचार करायचा झाला तर इथं शिवसेना, मगाशी जसं आपण पवार आणि महायुतीचं काही गणित जमू शकेल का असं जसं बघत होतो, तसं शिवसेनेचं सुद्धा काही गणित जुळेल का हे बघावं लागेल. पुन्हा ऑब्व्हियसली प्रश्न तुमच्या मनात येणार की मग शिंदेचं काय, तर राजकारणात ते सगळ्या गोष्टी शक्य होतात. इथे कोणाला गळ्यात गळे घालायचे नाही आहेत. शेवटी एक राजकारण पूर्ण करून सत्ता आणि त्या सत्तेतला आपला शेअर फार महत्त्वाचा आहे. शिवसेना आणि आता कोणताच पक्ष विरोधात बसण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. त्या पार्श्वभूमीवरती जे डेस्परेट राजकारण आता झालेलं आहे Maharashtra तलं, त्याच्यात हे काही होऊ शकतं. त्यातले मला वाटू शकणाऱ्या या 10 संभाव्यता मी आपल्यापर्यंत मांडलेल्या आहेत. आपल्याही मनात असतील काही मुद्दे, जरूर आमच्या कमेंट सेक्शनमध्ये त्या कमेंट करून आम्हाला सांगा तुम्हाला काय वाटतं, काही वेगळा आणखी अंदाज असू शकतो का, वेगळा काहीतरी पर्याय गुंतागुंतीचा समोर येऊ शकतो का. अपक्षांना विसरून चालणार नाही, अपक्ष केवढ्या मोठ्या संख्येने येतील त्याच्यावरती समीकरण आणखी बदलू शकतं. कदाचित सदोदित अस्थिर स्थिती राहील आणि म्हणूनच माझा पहिलाच मुद्दा होता की कदाचित 2027ला भाजपच मध्यावधी आणेल. ही स्थिती मवियाला पण लागू होते, मविया सुद्धा विचार करू शकते आणि सरळ मध्यावधीला जाऊ शकते जर का खूपच अस्थिरता राहिली तर. शक्यता अनेक आहेत, Maharashtra राज्य मात्र एक आहे आणि त्यातले आपण सगळे नागरिक आपण लक्ष ठेवून असूयात, त्यावर जाणीवपूर्वक निर्णय घेऊयात आणि या राजकारणाला दिशा मिळवण्यासाठी जे जे गरजेचं असेल ते आपापल्या छोट्या पातळीला सक्षमतेमध्ये आपल्या आपल्या क्षमतेमध्ये आपण करण्याचा प्रयत्न करू. इथेच थांबतो. पाहत रहा हे महाकव्हरेज the bioscope Marathi आणि या सगळ्या प्लॅटफॉर्ममधले जे सगळे मान्यवर मंच आहेत, डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत, त्या सगळ्यावरती हे स्ट्रीम चालू आहे, जरूर बघा. धन्यवाद.